हाय, हॅलो, नमस्कार. मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि आता आम्ही जम्मू स्टेशनवरती उतरलो होतो, तर सामान वगैरे जास्त असल्यामुळं कुली वगैरे बोलवले होते आणि त्या भैयांच्या जवळ आता सामान वगैरे दिलं फौजीनी. चला म्हटलं आता आपण पण जाऊया पाठीपाठी. आणि जम्मू स्टेशनमधून बाहेर येताना ना खूप अशी गर्दी असते, कारण ही ट्रेन आहे ना झेलम ट्रेन, ती खूप अशी लांबून आली आहे, त्यामुळे भरपूर असे पॅसेंजर इथं उतरतात आणि ही ट्रेन इथंच म्हणजे थांबते, त्यामुळे सगळे पॅसेंजर इथं उतरले आहेत. त्यामुळे स्टेशनच्या बाहेर खूप गर्दी होती. कृणालचा ना थोडा हात पकडावा लागतो, कारण तो अजून छोटा आहे, कुठं इकडं तिकडं पळाला तर मला भीती वाटते. अर्णव थोडा आपला समजूतदार आहे, अर्णवला थांब म्हटलं तर तो एका जागेला लगेच उभा राहतो. कृणालचं असं काय नाही, कृणाल थोडंसं इकडं तिकडं पळतो. त्याच्यानंतर इथं बघा आपली बॅग आहे ना, त्याचं चाक थोडंसं खराब झालं होतं. चला म्हटलं इथं भैया आहे तोपर्यंत हे लावून घेऊया, कारण आता घरी गेल्यानंतर फौजींना टाईम भेटणार नाही, फौजी ड्युटीवर जातील. आणि ह्या बॅगेचं चाक आहे ना थोडं थोडं खराब होत चाललं होतं, जास्त खराब होण्यापेक्षा म्हटलं चला लगेच लावून घेऊया. आणि हे भैया वगैरे आहे ते इथं स्टेशनवर आपल्याला इझिली मिळतात, कारण ते बोलतात इथं आमचे जास्त कामं होतात, त्यामुळे ते इथं इझिली मिळून जातात. आपलं आता बॅगेला चाक वगैरे लावून झालं, त्याच्यानंतर सगळं सामान आहे ना ते गाडीमध्ये ठेवलं. चला आता आपण प्रवास सुरू करूया. आणि जम्मूमध्ये ना खूप अशी गरमी होती, कारण गावाकडं आपल्या पाऊस पडल्यामुळं थंड वातावरण होतं. आणि आम्ही ट्रेनमधून आलो ना तेव्हा पण ट्रेनमध्ये AC वगैरे असल्यामुळं थंड वातावरण होतं. पण जसं आम्ही ट्रेनमधून उतरलो जम्मू स्टेशनवरती, एवढी गरमी, भयानक गरमी होती. चला काही हरकत नाही, कारण आता तिकडलं वातावरण वेगळं, गावाकडलं जम्मूचं वातावरण वेगळं, थोडाफार तरी फरक असणार. आणि आम्हाला पहिलं माहीत होतं की जम्मूला खूप अशी गरमी आहे, कारण मागच्या वर्षी आम्ही अनुभवली होती गरमी. इथं जून, जुलै, ऑगस्टपर्यंत गरमी राहते, त्याच्यानंतर हळूहळू पाऊस चालू होतो. काही नाही, या सगळ्या गोष्टींची आता आपल्याला सवय झाली आहे, थोडाफार त्रास होतोय, परत आपोआपच ॲडजस्ट होऊन जातं. चला आता तुम्ही पण थोडीफार जम्मू सिटी बघून घ्या माझ्या व्हिडिओद्वारे. थोडेफार मी व्हिडिओ घेतला आहे, तर चला बघा सिटी कशी आहे जम्मूची.
आणि आता मी या क्वार्टरमध्ये वगैरे पोचलो होतो आणि थोडंफार ना म्हणजे आराम केला आणि समोरच्या ताईंनी जेवण वगैरे दिलं होतं, जेवण वगैरे घेतलं, थोडंफार आराम केला आणि आता लागलो साफसफाईला. तर बघा पूर्ण भांडे वगैरे क्लीन केली होती आणि गॅलरीमध्येच मी सगळी भांडे वगैरे ठेवली, कारण इथं खूप असं कडक ऊन होतं, त्यामुळं खाली वगैरे ठेवायची गरजच नाही पडली.
ह्या भरण्या वगैरे आहेत ना सगळ्या मी क्लीन केल्या, म्हणजे वरून वरूनच पुसून घेतल्यात, कारण गावी जायच्या आधी मी एकदा साफ केल्या होत्या.
गॅलरीमध्ये छान आपली भांडी सुकली.
आणि इथल्या जी चटणी मीठ वगैरे असतं ना त्या सगळ्या भरण्या क्लीन केल्यात, ह्या बाकी सगळ्या पुसून घेतल्यात. तर अशा प्रकारे बघा क्लिनिंग केली आहे. आणि क्लिनिंग करताना व्हिडिओ घ्यायला जमला नाही, कारण लक्षातच राहिलं नाही व्हिडिओ बनवायचा आहे. आल्या आल्या कामाला सुरुवात केली, तर सगळं आता व्यवस्थित सेटिंग करत आहे इथं. आता किचन वगैरे सगळं क्लीन करतो, भांड्यांचं रॅक वगैरे सगळं क्लीन करून झालं आहे, सगळी भांडी वगैरे घासल्यात, तर किचन वगैरे सगळं क्लीन करतो. आता ना घर आणि सगळं घरातलं आवरून ना 5 वाजले आहेत आणि सगळं आता क्लिनिंग झालं. सगळी भांडी वगैरे बघा, सगळी भांडी वगैरे लावली आणि खूप असा राडा झाला होता घरामध्ये. आता खूप थकायला झालं, कारण आल्यापासून ना खूप अशी घरातली कामं होती. अजून जे आपण सामान वगैरे आणलं आहे ना ते सगळं आम्हाला काढायचं आहे, व्यवस्थित लावायचं आहे. चला आता थोडासा चहा वगैरे करून घेऊया, त्याच्यानंतर बाकीची कामं बघूया. आणि जम्मूमध्ये ना खूपच गरमी आहे, खूप म्हणजे खूप. गावाकडे आपला एवढा पाऊस चालू होता आणि थंडगार वातावरण होतं, पण इथं असं काही नाही, खूप अशी गरमी आहे. आता थोडाफार पावसाचं वातावरण झालंय, बघूया पाऊस येतोय का. पाऊस आला तर थोडंसं बरं वाटेल. चला आता चहा वगैरे करते, नंतर बोलते.
आणि चला आता घरातलं सगळं आवरलं होतं, तर आपण जे काय काय सामान आणलं आहे ना ते म्हटलं आता बॅगेतनं म्हणजे पोत्यातनं वगैरे काढूया बाहेर. चला बघूया काय काय घेऊन आली मी गावाकडून सामान, दाखवते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये.
तर हे खोबरं वाळवून ना मी घेऊन आलोय, आपल्याला मसाल्यासाठी वगैरे उपयोगी होतात. तर हे खोबरं आहे. त्याच्यानंतर आणि ही ना चायपत्ती आहे. इथं चायपत्ती मिळते पण थोडीशी मोठी मोठी असते आणि आम्हाला आता सवय लागली आहे गावाकडला चहा प्यायची, तर थोडा चहा पावडर वगैरे घेऊन आलोय. आणि ही पण एक चहा पावडर आहे, अशा 2 पॅकेट आणल्या चहा पावडरीच्या. त्याच्यानंतर हे तमालपत्र आपल्याला लागतं मसाल्यामध्ये. हा पाणीपुरी मसाला पण घेऊन आलोय गावाकडून. आणि मसाले ना इथं खूप कमी प्रमाणात मिळतात, त्यामुळं जास्तीत जास्त ना मी मसाले गावाकडूनच घेऊन येतो.
हां, त्याच्यानंतर हा ना केसरी रवा आहे. आता कधी गणपती वगैरे असलं तर खीर वगैरे बनवावी लागते, माहीत नाही आम्ही तोपर्यंत सुट्टीला नाही गेलो तर, त्यामुळे मी थोडासा हा केसरी रवा पण आणला आहे. आणि हे मेहंदीचे पॅकेट्स वगैरे आहेत. त्याच्यानंतर हे ना माईन मुळा आहे ना, त्याचं लोणचं आहे. खूप खाण्यासाठी ना खूप टेस्टी असतं आणि इथं मिळत नाही, माईन मुळा वगैरे असलं मिळत नाही. इथं आंब्याचं परत लिंबूचं हे सगळे लोणचे मिळतात. तर हे मला आवडलं तर हे घेऊन आलो. आणि त्याच्यानंतर बघा ह्या छान छान गुळाच्या ढेपा छोट्या छोट्याच आहेत एकदम मस्त. आणि आता पुरणपोळी वगैरे बनवायच्या म्हटल्या किंवा हा केसरी रवा वगैरे बनवायचा म्हटलं तर हा गुळ आपल्याला उपयोगी होईल. तर मी हा गावाकडूनच गुळ घेऊन आलोय. त्याच्यानंतर छोले, इथं पण छोले वगैरे मिळतात, पण आपल्या गावाकडचे छोले आहेत ना त्याची टेस्ट छान असते. तर थोडेसेच मी घेऊन आले. त्याच्यानंतर इथूनच आणायचं आहे. आणि थोडं थोडं सगळं सामान आणलंय. आणि त्याच्यामध्ये ना शेंगदाणे आहेत. शेंगदाणे तर आपल्या महाराष्ट्रीय लोकांना खूपच लागतात, कारण आपण प्रत्येक भाजीमध्ये शेंगदाण्याचं कूट वगैरे वापरतोच. तर आम्ही गावाकडूनच शेंगदाणे घेऊन आलोय. आणि म्हणजे सगळ्या गोष्टींना थोड्या थोड्या घेऊनच आलोय. आणि जे आपल्या घरात आहेत तरी इथं विकत घेण्यापेक्षा घरातूनच थोडा थोडा आम्ही घेऊन आलोय. त्याच्यानंतर शाबू पण इथं ना खूप महाग मिळतात. ते गावाकडं आपल्याला ना अर्धा किलोचं पॅकेट 35 रुपयाला मिळतं आणि इथं ना अर्धा किलोचं पॅकेट 85 रुपयाला मिळतं. खूप महाग आहे शाबू, तर थोडेफार घेऊन आलोय. तर हे बघा शाबू आहेत. आणि इथं ना जम्मूमध्ये अशा काय काय गोष्टी आहेत की आपल्या महाराष्ट्रापेक्षा डबल रेट घेतात. तर आमचं म्हणजे गेलं गावाला ना थोडंसं घेऊन यायचं जास्त प्रयत्न असतो, कारण इथं एवढं महाग खाण्यापेक्षा थोडंफार गावाकडनं घेऊन आलेलं चांगलं आहे. आणि हे मटकी आहे मोडं वगैरे लावण्यासाठी. आणि फौजींना कधी कधी मटकीचे मोडे, मुगाचे मोडे वगैरे आवडतात आमटी, तर थोडेफार घेऊन आलोय. आणि हा फरसाणा आहे. फरसाणा ना आता कुणालचा बर्थडे येत आहे, तर आपल्या घरी कोण कोण येणार तर त्यांच्यासाठी नाश्ता वगैरे देण्यासाठी आम्ही गावाकडूनच हे फरसाण्याचं पॅकेट पण घेऊन आलोय. 1 किलोचं आहे, 2 पॅकेट आणल्यात. एक पॅकेट आहे ते आम्ही ट्रेनमध्ये थोडंसं ओपन करून खाल्लंय त्यातलं, आणि हे दुसरं पॅकेट आहे. त्याच्यानंतर हा अक्का मसुरा, आणि अक्का मसुरा ना इथं पण मिळतो, पण इथला ना थोडा वेगळा आहे आणि गावाकडला हा आपला छान असतो, तर आम्ही गावाकडून थोडा आणलाय. त्याच्यानंतर हा पावभाजी मसाला, हा बिर्याणी मसाला आणि छोटे छोटे पॅकेट आणल्यात. कसं यूज केलं की लगेच फेकून देता येतात, हे ठेवायचं कुठं म्हणून छोटे छोटे पॅकेट आणले. आणि आता ना सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे आपलं हे लाल तिखट, कारण ह्याच्याशिवाय आपला स्वयंपाकच बनत नाही. त्यामुळे हे लाल तिखट आम्ही गावाकडून घेऊन आलोय. आपल्या इकडे ह्याला चटणी म्हणतात, आणि ह्याच्यामध्ये उडदाची डाळ आहे, आमच्या घरीच उडदाची डाळ वगैरे बनवली जाते. आणि ह्याच्यामध्ये मुगाची डाळ आहे, हे पण आमच्या घरातच आम्ही मुगाची डाळ बनवतो. आणि घरातल्या डाळी असतात ना त्या कशा लगेच शिजून जातात आणि इथल्या डाळी कशा आहेत लवकर शिजत पण नाही आणि त्यांना टेस्ट पण येत नाही. तर थोड्या थोड्या मी घेऊन आलोय, जोपर्यंत जातील तोपर्यंत यूज करायच्या नंतर विकत आणायचंच आहे. तर ह्या सगळ्या डाळी चटणी वगैरे आहे ह्याच्यामध्ये वरती. आणि हे ना अक्का मसूर मसाला आहे, कारण हा म्हणजे आपल्या इकडे छान मिळतो, चुकलं ना. आणि हा अक्का मसूर मसाला आहे, हा आपल्या इकडेच मिळतो, इथं मिळतच नाही. त्यामुळे येताना मी ना 2 पॅकेट घेऊन आलो आहे. हा एक आहे आणि हा एक आहे, हे 2 पॅकेट अक्का मसूर मसाला. त्याच्यानंतर हा पनीर मसाला आहे, पनीर मसाला मिळतो पण हा मला आवडतो गावाकडचा, तर मी हा घेऊन आले. आणि हा मिसळ मसाला आहे, कोल्हापुरी मिसळ मसाला, तर हे एक पॅकेट घेऊन आले. आणि मिसळ मसाला, पावभाजी मसाला किंवा अक्का मसूर मसाला हे सगळं इथं मिळत नाही. इथं बिर्याणी मसाला मिळेल, छोले मसाला वगैरे मिळतो, पण ही मिसळचा वगैरे इथं मिळत नाही, त्यामुळे मी गावाकडूनच आणलं आहे. आणि हे काही ना खडे मसाले आहेत जे आपल्याला बिर्याणीसाठी किंवा चिकन वगैरे बनवण्यासाठी उपयोगी येतात, तर हे पण मी गावाकडूनच आणतो. आणि इथं मसाले मिळत असतील पण इथं काय म्हणतात ना ते मला माहीत नाही, तर मी गावाकडूनच घेऊन येतो. हे मला आरामात 5-6 महिने जातात, कारण आपण रोज रोज तर असले मसाले वापरत नाही, कधी कधी तरी वापरतो, त्यामुळे होऊन जातं. आणि हे जिऱ्याचं एक पॅकेट आणलंय, तर हे जिरा आहे. त्याच्यानंतर ना ह्याच्यामध्ये पण भरपूर असं काय काय आहे. आणि ह्याच्यामध्ये ना आपल्या लाल मिरच्या आणि तडकावाल्या त्या मिरच्या आहेत, ह्या आमच्या घरीच मिरच्या होत्या. ह्या कुठल्या मिरच्या, त्याचा फक्त कलरच लाल येतो, तिखट नाही ही मिरची.
बेडगी.
तर हे आपल्याला तडक्या वगैरेसाठी यूज होईल म्हणून घेऊन आलोय. आणि ह्याच्यामध्ये हे थोडेसे चवाळे आहेत, कधीतरी भाजी वगैरे बनवण्यासाठी. आणि हे ना डाळीचं पीठ आहे, आपल्या घरात हरभरे भरपूर असे होतात, तर मी डाळीचं पीठ पण थोडंफार गावाकडून घेऊन आलोय, आपल्याला थोडं यूज होईल, नंतर जेव्हा संपल तेव्हा बाहेरून विकत आणायचं. आणि आपल्या घरचं डाळीचं पीठ असतं ना, त्याचे भजी म्हणा किंवा झुणका खूप टेस्टी बनतो, तर थोडंसं डाळीचं पीठ घेऊन आल्या. आणि जास्त करून ना ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना वस्तू थोड्याफार विकतच्या आहेत, बाकी सगळ्या आमच्या घरातल्याच आहेत. आणि हे तीळ आमच्या शेतामध्येच तीळ पिकतं, तर थोडेसे मी तीळ पण घेऊन आले आहे. तिळाचे लाडू करता येतात किंवा मसाल्यासाठी वगैरे तीळ वापरता येतं, तर हे तीळ आहे. आणि सासूबाईंनी ना हे सांडगे बनवून ठेवले होते, त्या डाळी वगैरे मिक्स करून उन्हाळ्यामध्ये सांडगे वगैरे बनवतात. थोडेफार मी घेऊन आलो आहे, आपल्याला कधी भाजीला नसलं तर अचानक काय करायचं तर सांडगे वगैरे आपण करू शकतो, त्यासाठी थोडे सांडगे. आणि हा ह्याच्यामध्ये ना मूग आहेत, हे बघा मूग, ह्याच्यामध्ये पण मूग आहेत, ह्याच्यामध्ये पण आहेत. मुगाची मोडे लावू शकतो किंवा मुगाची उसळ बनवू शकतो. कधी भाजीला काही नसलं तर हे आपल्याकडं आहे तर आपण आरामात बनवू शकतो. थोडेफार मूग आणले आहेत आणि हे पण आमच्या घरचेच आहेत, जास्त करून सगळ्या वस्तू घरच्याच आहेत. आणि यामध्ये का नाही हरभरे आहेत, हे बघा हरभरे, आणि आमच्या घरचेच हरभरे आहेत. फौजींना ना कधी कधी हरभऱ्याचं म्हणजे हे लावून दिलं ना, असं उकडून वगैरे कांदा वगैरे टाकून त्यांना आवडतं, त्यामुळं हरभरे पण मी घेऊन आलोय. ह्याच्यामध्ये हरभरे आहेत.
आणि त्याच्यानंतर ही हरभऱ्याची डाळ, आपल्याला जेव्हा पोळ्या वगैरे बनवायच्या असतात तर इथल्या डाळीच्या मला पोळ्या येतच नाही, तर आता ही गावाकडून घेऊन आलोय. आता मागचा सण गेला तेव्हा माझ्याकडे डाळ संपली होती, तर आता ही मला ही आरामात 5-6 महिने जाते, कारण एक वाटी घातली तर आम्हाला सर्वांना पोळ्या बनवून जातात. तर ही हरभऱ्याची डाळ आणि हे राशनचे तांदूळ हे माझ्या मम्मीनं पाठवलं होतं, राशनचे तांदूळ. तर मुलांना इडली वगैरे लागते तर त्यासाठी तर हे आहे. आणि त्याच्यानंतर नारळ वगैरे, आणि ह्या पोत्यामध्ये गव्हाचं पीठ, अजून गव्हाचं पीठ आहे, कांदे आहेत आणि नारळ आहेत. तर एवढा सगळा आम्ही गावाकडून येताना खाऊ घेऊन आलो होतो किंवा गावाकडचं सामान म्हणा, हे सगळं घेऊन आलो आहे. आणि नारळ पण ना आम्ही 5-6 नारळ आणले आहेत, आटा आम्ही 10 किलो आणला आहे, ज्वारीचं पीठ पण आणलं आहे आणि कांदे पण आणले आहेत. हे सगळं ना ह्याच्यामध्ये आहे. हे कांदे वगैरे गावाकडले आपल्या, छान वाटतं गावाकडल्या गोष्टी. माहीत नाही किती दिवस पुरणार आहेत, पण जेवढ्या दिवस आहेत ना तोपर्यंत मस्त खायचं, नंतर संपल्यानंतर इथून घ्यायचं. आणि माझ्या मम्मीने पण माझ्यासाठी काय काय पाठवलं आहे ते पण मी तुम्हाला दाखवते. चला मग, हो असा एक फोटो काढा ना. जम्मूला येताना माझे पप्पा आले होते भेटायला, तर माझे पप्पांना काय काय माझी माहेरची शिदोरी म्हणा घेऊन आले होते. तर चला दाखवते तुम्हाला काय काय घेऊन आले होते. हे बघा, राजगिरीचे लाडू माझ्या मम्मीने ना विकत घेऊन दिले होते आणि ह्याच्यामध्ये चकल्या वगैरे पण आहेत. पण सगळ्यांना आता चुरा झाला, कारण आता जम्मूपासून गावापासून जम्मूला आणायचं म्हटलं तर हे बघा अशा चकल्या वगैरे पण मम्मीनं पाठवल्या आहेत. आणि हे मुलांसाठी चॉकलेट्स वगैरे पण दिले होते, जेणेकरून मुलं ट्रेनमध्ये वगैरे खातील. तर मी आधीच ना घेतले होते, त्यामुळे हे काही मुलांना मी दाखवले नाही. आणि हा चिरमुऱ्याचा भडंग वगैरे बनवून दिला होता आणि प्लेनच भडंग बनवला, कसं मुलांना खाण्यासाठी वगैरे तिखट नाही, एकदम टेस्टी आहे. आणि आम्हाला ना उकडलेल्या शेंगा वगैरे खाता येत नाही, तर मम्मीने उकडून वाळवून ठेवल्या होत्या आणि छान वाटतं. तर ह्या उकडलेल्या शेंगा आहेत, वाळवून दिल्या आहेत मम्मीनं. त्याच्या ना म्हणजे ट्रेनमध्ये वगैरे खाण्यासाठी थोडा वेगळा दिला होता. आणि ह्याच्यामध्ये बुंदीचे लाडू बनवून दिले आहेत, एकदम टेस्टी टेस्टी. तर ही होती बघा माझी माहेरची शिदोरी.
आणि काही भाज्या पण आणल्या होत्या, वांगी, टमॅटो. तर वांगे आहेत ना त्याचे देठ वगैरे सगळे खराब झाले होते, तर ते मी देठ वगैरे काढून वांगे वगैरे छान धुवून ठेवली होती. टमॅटो वगैरे पण छान धुवून ठेवली. वांगी जास्त दिवस टिकली नाही, टमॅटो वगैरे थोडे जास्त दिवस यूज केली.
आणि चला आता हे सगळं ना व्यवस्थित ठेवूया, कारण त्यांना व्यवस्थित ठेवणं पण खूप गरजेचं आहे. बघूया आता कुठल्या कुठल्या भरणीमध्ये काय काय भरून ठेवायचं आहे. खूप असं सामान आहे, येताना तर घेऊन आलो, पण आता इथं भरून कशात ठेवायचं हे खूप टेन्शन येते. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि एवढं सगळं सामान घेऊन यायचं एवढं सोपं नाही, खूप कष्ट लागतं आणि ते सगळं फौजींनी केलं आहे, फौजी घेऊन आले. चला तर मग भेटूया अशाच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay bye, जय महाराष्ट्र.